नमस्कार शेतकरी मित्रांनो रॉयल बुराज्या चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे आज आपण बघणार आहोत चार मार्च वार मंगळवार रोजचे टोमॅटो बाजार भाऊ मित्रांनो जर कोणी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या कोल्हापूर आवक दोनशे तीस किमान दर शंभर कमाल दर दोनशे सर्वसाधारण दर एकशे साठ रुपये कॅरेट छत्रपती संभाजीनगर आवक तीनशे साठ किमान दर ऐंशी कमाल दर दोनशे सर्वसाधारण दर एकशे चाळीस रुपये कॅरेट खेड चाकण अवक तीनशे बारा किमान दर एकशे साठ कमाल दर दोनशे चाळीस सर्वसाधारण दर दोनशे रुपये कॅरेट पुणे आवक बावीसशे अठ्ठावन्न किमान दर एकशे वीस कमाल दर तीनशे वीस वीसाठ सर्वसाधारण दर एकशे ऐंशी रुपये कॅरेट Share नागपूर आवक सातशे किमान दर ऐंशी कमाल दर एकशे वीस सर्वसाधारण दर एकशे दहा रुपये कॅरेट मुंबई आवक अठराशे एकोणचाळीस किमान दर दोनशे कमाल दर दोनशे ऐंशी सर्वसाधारण दर दोनशे चाळीस रुपये कॅरेट जुन्नरला मनगाव आवक नऊशे पंच्याण्णव किमान दर शंभर कमाल दर दोनशे पन्नास सर्वसाधारण दर दोनशे रुपये कॅरेट